नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये उपयुक्त असलेला भाग म्हणजे बातमी लेखन. उपयोजित लेखनामध्ये बातमी लेखन येते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा इयत्ता 10वी कुमारभारती कृतीपत्रिकेत उपयोजित लेखन प्रकारात बातमी लेखन विचारले जाते. उपयोजित लेखनातील लेखन कौशल्य बातमी लेखन विद्यार्थ्यांच्या ज्या वेगवेगळ्या वाटा आहे त्यापैकी ही एक वाट आहे. या क्षेत्रात तुम्ही स्वतःच वृत्तपत्र सुरू करू शकता, वृत्तपत्र कार्यालयात विविध पदावर काम करू शकता. असा व्यापक दृष्टिकोन समोर ठेवून या लेखन कौशल्याचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. बातमी लेखनाचे विविध पैलू समजून बातमी लिहूया. न्यूज. आता बातमीलाच इंग्लिशमध्ये न्यूज असे म्हणतात. तर न्यूज या शब्दाचा अर्थ काय होतो? एन म्हणजे नॉर्थ, ई म्हणजे ईस्ट, डब्ल्यू म्हणजे वेस्ट आणि एस म्हणजे साऊथ. याप्रमाणे चारही दिशांनी म्हणजे चोहोकडून चालू स्थितीची माहिती सामान्यातल्या सामान्य लोकांपर्यंत पोचविणे, एखादी घटना किंवा प्रसंग लोकांना कळावा म्हणून त्याची वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्याजोगी माहिती म्हणजे बातमी. परंतु प्रत्येक घटना बातमी होते असे नाही. उदाहरण, कुत्रा माणसाला चावला ही घटना बातमी होऊ शकत नाही, पण माणूस कुत्र्याला चावला ही बातमी होऊ शकते. अर्थात बातमी होण्यासाठी त्या घटनेत काहीतरी वेगळेपण असावे लागते. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, करमणूक, व्यापारविषयक, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील घडामोडीवर बातमी लेखन केले जाते. बातमी ही आजच्या युगात आपल्या जीवनातील एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे, कारण जगामध्ये कोठे काय घडले हे आपल्याला बातमीद्वारे कळते. म्हणूनच वस्तुस्थितीचे चित्रण करणारी बातमी तयार करणे, बातमी लेखन करणे हे महत्त्वाचे कौशल्य ठरते. बातमी घडून गेलेल्या घटनांची त्याचप्रमाणे घडणाऱ्या नियोजित कार्याची असते. बातमीमध्ये आपल्याला काय घडले, कधी घडले, कुठे घडले, कोण कोण उपस्थित होते इत्यादी प्रश्नांची उत्तरे मिळतात ती म्हणजे बातमी. बातमी लेखनामध्ये जसे घडले तसे यथातथ्य वर्णन करायला हवे. शालेय स्तरावर साजरे झालेले कार्यक्रम, राबविलेले उपक्रम, उदाहरण विविध दिन, मराठी भाषा दिन, वाचन प्रेरणा दिन, स्नेहसंमेलन, वृक्षारोपण, सहल, विविध स्पर्धा वगैरे इत्यादी माहिती देऊन बातमी लेखन विचारले जाते.
आता बातमी लेखन गुणविभागणी कशा पद्धतीने केली जाते ते आपण बघूया. बातमी लेखनामध्ये भाषाशैली यासाठी 1 गुण आहे. जर व्यवस्थित आपण कमी शब्दात चांगल्या प्रकारे बातमी लेखन केले आणि भाषाशैली व्यवस्थित असेल तर त्याचा 1 गुण आपल्याला मिळतो. तटस्थ भूमिकेतून लेखन यासाठी 1 गुण. जर आपण दोन वस्तूविषयी, दोन व्यक्तीविषयी किंवा कोणत्याही दोन बाबीविषयी बातमी लेखन करत आहे तर कोणत्याही एका बाबीची, एका वस्तूची, एका व्यक्तीची बाजू घेणे टाळावे, म्हणजेच तटस्थ भूमिकेतून लेखन करावे, त्यासाठी 1 गुण आहे. घटनेचा अचूक व योग्य तपशील. बातमी लेखन करताना ती अचूक करणे आवश्यक आहे. कमी शब्दात करावी किंवा ती कशा पद्धतीने, कशा क्रमाने ती घडत आहे घटना, त्यानुसार सुद्धा बातमी लेखन करणे आवश्यक आहे. त्यासाठी 2 गुण आहे. बातमीचे शीर्षक हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बातमीच्या शीर्षकावरूनच बातमीमध्ये काय आहे हे लक्षात आले पाहिजे. अतिशय व्यवस्थित शीर्षक असणे आवश्यक आहे, त्यासाठी 1 गुण आहे. अशा प्रकारे बातमी लेखनासाठी एकूण 5 गुण आहेत. त्या विभागणीनुसार आपल्याला बातमी लेखन लिहिणे अत्यंत आवश्यक आहे. वरील सर्व मुद्द्यांचा विचार करून एकत्रित गुणदान केले जाते. सूचनेनुसार कृती सोडवणे अपेक्षित आहे. वृत्तलेखनाचे स्वरूप, त्यामध्ये शीर्षक, बातमीला योग्य समर्पक शीर्षक द्यावा. संपूर्ण बातमीचा अर्क बातमीच्या शीर्षकात असतो. शीर्षक आकर्षक असावे. ते वाचताक्षणी वाचकांना बातमीच्या आशयाची ओळख झाली पाहिजे. बातमीविषयी वाचकाच्या मनात कुतूहल व बातमी वाचण्याची उत्कंठा वाचकांच्या मनात झाली पाहिजे. वृत्ताचा स्रोत, शीर्षकानंतरच्या ओळीत हा वृत्ताचा स्रोत दिलेला असावा. बातमी कोणी दिली या भागात सांगितली जाते. उदाहरण, आमच्या वार्ताहराकडून, आमच्या प्रतिनिधीकडून, एक्सप्रेस वृत्तसंस्थेकडून. स्थळ व दिनांक, बातमीत सांगितलेली घटना कोठे व कधी घडली हे यात सांगितलेले असते. बातमीच्या सुरुवातीलाच हा तपशील येतो. तदनंतर लागलीच बातमी सुरू होते किंवा बातमीला सुरुवात करावी. तर उदाहरण बघा कसं लिहायचं आहे. राजूर दिनांक 22 जून, मुंबई दिनांक 23 जुलै, पुणे दिनांक 25 ऑगस्ट, जालना दिनांक 14 सप्टेंबर. अशा प्रकारे बातमीची सुरुवात करता येते. वृत्ताचा शिरोभाग, बातमीचा पहिला परिच्छेद म्हणजे बातमीचा शिरोभाग होय. बातमीचा अत्यंत महत्त्वाचा भाग या शिरोभागात लिहिलेला असावा, म्हणजे वाचकाची बातमी वाचण्याची उत्कंठा शिरोभाग वाचल्यावर पूर्ण होते. सविस्तर वृत्त, शिरोभागानंतरच्या परिच्छेदात वृत्त सविस्तर द्यावे. बातमीचा मागचा पुढचा संदर्भ या भागात स्पष्ट करावा. बातमीला पूर्णत्व द्यावे. घटनेचा अचूक योग्य तपशील द्यावा. प्रत्यक्ष घडलेल्या घटनेचे लेखन करावे. स्वतःच्या मनाचे अवास्तव लेखन नसावे. बातमी घडून गेलेल्या घटनांवर आधारित असल्याने बातमीचे भूतकाळात लेखन करावे. बातमी लेखन करताना तटस्थ भूमिका असावी. स्वतःची मते व्यक्त करू नये. थोडक्यात बातमी ही वस्तुस्थितीदर्शक असावी. एखाद्या समारंभाची बातमी असल्यास आयोजन कोणी केले, अध्यक्ष कोण होते, पाहुणे कोण आले होते यांचा उल्लेख असावा. बातमी लेखनात कोणाच्याही भावना दुखावणार नाही याची खबरदारी घ्यावी. अशा प्रकारे आपण बातमी लेखनाविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. आता आपण नमुनाकृती पाहूया. सरोदय विद्यालय नाशिक या विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला. या समारंभाची बातमी तयार करा. सरोदय विद्यालयात क्रीडा महोत्सव संपन्न. नाशिक, दिनांक 15 डिसेंबर. आमच्या वार्ताहराकडून. एकाग्रता, कष्ट व निष्ठा या तीन गुणांच्या बळावर तुम्ही कोणत्याही क्षेत्रातील हिमालय सर करू शकाल, असा मोलाचा संदेश क्रीडा अधिकारी यांनी येथील विद्यार्थ्यांना दिला. प्रसंग होता येथील सरोदय विद्या मंदिरच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाचा. या महोत्सवाचे उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. सरोदय विद्यामंदिरचा वार्षिक क्रीडा महोत्सव येथील क्रीडांगणावर सुरू झाला. मान्यवरांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन झाले. सर्व खेळाडू मन लावून, सर्व कौशल्य पणाला लावून खेळत होते. कबड्डी, खो खो हे सर्वच खेळ अत्यंत चुरशीने झाले. विशेष म्हणजे विस्मरणात गेलेल्या खेळांचे ही सामने भरवले गेले. सामने पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी व पालकांनी गर्दी केली होती. मैदान तुडुंब भरले होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. अशा प्रकारे सरोदय विद्यालय नाशिक या विद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला. या समारंभाची बातमी तयार करता येते.
नमुना कृती. खालील विषयावर बातमी लेखन तयार करा. नवमहाराष्ट्र विद्यालय शिरवळ या विद्यालयात शिक्षक दिन साजरा झाला. या समारंभाची बातमी तयार करा. नवमहाराष्ट्र विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. शिरवळ, दिनांक 6 सप्टेंबर. आमच्या प्रतिनिधीकडून. 5 सप्टेंबर या दिवशी नवमहाराष्ट्र विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त शाळेत वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असल्यामुळे प्रथमतः त्यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे सचिव यांनी केले. यावेळी विद्यार्थी प्रतिनिधीकडून सर्व शिक्षकांचे पुष्प व शिक्षकांबद्दल संदेश लिहिलेले शुभेच्छापत्र देऊन स्वागत केले. काही विद्यार्थ्यांनी भाषणाच्या माध्यमातून शिक्षकांच्या कार्याचा गुणगौरव केला. संस्थेचे सचिव यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या चरित्रावर प्रकाश टाकला. विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी कार्यक्रमाच्या शेवटी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. अशा प्रकारे नवमहाराष्ट्र विद्यालय शिरवळ या विद्यालयात शिक्षक दिन साजरा झाला या समारंभाची बातमी तयार करता येते. अशा प्रकारे शाळेमध्ये कोणताही कार्यक्रम साजरा झाल्यास आपण बातमी लेखन केल्यास आपला जास्तीत जास्त सराव होऊ शकतो. आता आपण तिसरी नमुना कृती बघूया. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मुंबई येथे शिवाजी शाळेमध्ये काही विद्यार्थ्यांनी श्रमदान केले, तर त्यावर बातमी लेखन कसे करायचे? तर बातमीसाठी शीर्षक देता येते, गाव करील ते राव काय करील. मुंबई, दिनांक 25 जानेवारी. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मुंबई येथील शिवाजी शाळेमध्ये 100 विद्यार्थ्यांनी काल श्रमदान केले. विद्यालयातील क्रीडा शिक्षक यांनी शिबिराचे नेतृत्व केले. शिबिराचा कार्यक्रम येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आला होता. या विभागाच्या कामगारांनी विद्यार्थ्यांना मदत केली व सर्व अवजारे व साहित्य पुरवले. हे शिबिर म्हणजे सहकाराने मोठी कामे कशी सहज होऊ शकतात याचा उत्तम पुरावा आहे.
गावाकडे जाणारा रस्ता खराब झाला होता. श्रमदानातून हा रस्ता तयार करण्यात आला. संध्याकाळी शिबिराचा समारोप करण्यासाठी आचार्य स्वतः आले होते. त्यांनी विद्यार्थ्यांना शाबासकी दिली व नंतर श्रमपरिहाराची मेजवानी होऊन कार्यक्रम संपला. विद्यार्थ्यांना आपल्या कर्तृत्वाचा नवा साक्षात्कार झाला. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये बातमी लेखनाची सविस्तर माहिती आणि बातमी लेखनाची उदाहरणेसुद्धा बघितली आहे. अशा प्रकारे आपण परीक्षेमध्ये पत्रलेखन, जाहिरात लेखन, बातमी लेखन केल्यास चांगल्या प्रकारची टक्केवारी प्राप्त करू शकतो. म्हणून हे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, सराव करा, वाचन करा. अशाच प्रकारचे परंतु दुसरे बातमी लेखन, जाहिरात लेखन आणि पत्रलेखन नक्की करून पहा. अशाच प्रकारचे परीक्षेसंबंधित उपयुक्त आपण जाहिरात लेखनासंबंधी, पत्रलेखनासंबंधित विविध निबंधसुद्धा अपलोड केलेले आहेत. त्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले हे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.